बाळा, बघ, या चॉकलेटची किंमत 20 रुपये आहे. आता मला सांग, कोणती नाणी देणार?
मी दोन 10ची नाणी देणार.
छान. आणखी एक मार्ग सांग.
5 + 5 + 5 + 5 असंही देऊ शकतो.
बरोबर. आता हे बघ, या पुस्तकाची किंमत 50 रुपये आहे. कोणती नोट देशील?
एक 50ची नोट देणार.
छान. पण जर 50ची नोट नसेल तर?
मग 20 + 20 + 10 अशा तीन नोटा देणार.
शाब्बास. आता या बाहुलीची किंमत 70 रुपये आहे. कसं देशील?
50ची एक नोट आणि 20ची एक नोट.
वा, तू तर व्यवहारात खूप हुशार झालास.
हो, आता मी दुकानात एकटा खरेदी करायलाही तयार आहे.